Chandrapur जिल्ह्यातील मागील दोन दिवसांपासून सतत सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे जिल्ह्याभरातील धरणे, नदी, नाल्यातील पाण्याची पातळी वाढली असल्याने अनेक मार्गावरील पुरावरून पाणी वाहत आहे. काल पोलीस स्टेशन विरूर अंतर्गत वरून ते विरूर मार्गावरील नाल्याचा पूर आल्याने वरून ते विरूर मार्गावरील नाल्याला पूर आल्याने दोन महामंडळ बस चिंचबोर्डी शिर्शी गावाजवळ रोडवर सायंकाळी साडेसहा वाजताच्या सुमारापासून अडकल्या होत्या. बसेसमध्ये पंचवीस ते तीस शाळेचे विद्यार्थी आणि पंचवीस ते तीस गावकरी नागरिक अडकले होते. या संदर्भात विरूर पोलिसांना माहिती मिळताच पोलीस निरीक्षक संतोष वाकडे हे तात्काळ पोलीस हे तात्काळ पोलीस स्टाफसह पोहोचले. पुरा पुरामुळे अडकलेल्या उपाशी तहानलेल्या विद्यार्थ्यांना व इतर प्रवाशांना नाश्ता, बिस्किट आणि पाण्याची व्यवस्था पोलिसांनी केली. पुराचे पाणी कमी झाल्यानंतर दोन्ही एस टी बस समोरील पुराचे पाणी कमी झाल्यानंतर दोन्ही एस टी बस समोर पोलीस वाहन लावून अडकलेल्या ठिकाणाहून एस टी बस बाहेर काढण्यासाठी उत्तम कामगिरी पोलिसांनी बजावली आहे. डोंगरगाव, सुबई, कविटपेठ, चिंचोली इत्यादी गावातील विद्यार्थ्यांना त्यांच्या घरी रात्री बारा वाजेपर्यंत पोलिसांनी पोहोचवण्याचे काम केले. पाऊस सुरू असताना विद्युत उपकरणांपासून दूर राहा. पाणी वाहत असल्याने पुलावरील प्रवास करू नका. आपत्कालीन पूर परिस्थितीत एकशे बारा कॉल करा व चंद्रपूर पोलीस नागरिकांना व चंद्रपूर पोलीस नागरिकांच्या सुरक्षेसाठी सदैव तत्पर. पाऊस सुरू असताना पाऊस सुरू असताना विद्युत उपकरणांपासून दूर राहा. पाणी वाहत असल्याने पुलावरून प्रवास करू नका. आपत्कालीन पूर परिस्थितीत एकशे बारा कॉल करा. चंद्रपूर पोलीस नागरिकांच्या सुरक्षेकरिता सदैव तत्पर आहे सदैव तत्पर आहे असा विश्वास असा विश्वास व सूचना पोलीस अधीक्षक मुम्मका सुदर्शन यांनी दिले आहे. मुम्मका सुदर्शन यांनी दिले आहे. मिथुन मेश्राम, janshakti, चंद्रपूर.